वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे अमरावती शहरातील राजकीय पक्षांनी लावलेले होर्डिंगचे कापड फाटले आहे. त्यामुळे या ठिकाणी ते पूर्णपणे तुटले तर मोठा अपघात होऊ शकतो. अमरावती शहरातील पंचवटी चौकातील लोखंडी रेलिंगवर मोठे मोठे होर्डिंग लावण्यात येते. मात्र वादळाने होर्डिंगवरील कापड पूर्णपणे फाटले आहे. अर्धवट कापड फाटल्याने ते हवेत उडून दुचाकी किंवा चारचाकी इतर वाहनांवर जाऊन अपघात होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. त्यामुळे महानगरपालिका अथवा होर्डिंग कंपनीने फाटलेले बॅनर पूर्णपणे काढून होणारा अपघात टाळावा, अशी मागणी करण्यात येत आहे. Archana Rakshe, city scape news, Amravati. Archana Rakshe, city scape news, Amravati.